आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दोन मुलांसह पित्याने संपवली आपली जीवनयात्रा. चांदवड तालुक्यातील दुर्दैवी घटना. चांदवड तालुक्यातील दिघवद शिवार रोकडोबा वस्ती येथे दौलत रामभाऊ हिरे वय 34, प्रज्ञा दौलत हिरे वय 9, प्रज्वल दौलत हिरे वय 5 यांनी दोन्ही लहान मुलांना स्वतःच्या शेतातील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. फिर्यादी सोनाली दौलत हिरे यांनी चांदवड पोलीस स्टेशनला रामभाऊ भाऊराव हिरे, मीना रामभाऊ हिरे, मयत दौलत रामभाऊ हिरे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज सकाळी 8:30च्या दरम्यान दौलत हिरे यांनी दोन्ही चिमुरड्यासह विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. यावेळी फिर्यादी सोनाली हिरे यांनी आरोपी रामभाऊ हिरे, मीनाबाई हिरे यांनी दौलत हिरे यांना घरातील कामावरून तू माजला आहेस, आमचं ऐकत नाही, बायकोचा बैल झालाय अशा प्रकारे वेळोवेळी मानसिक छळ करून फिर्यादीचे पती यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच मयत दौलत हिरे यांनी आत्महत्या करतेवेळी दोन्ही लहान मुलांना हाताला पकडून विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. दोन्ही मुलांचे पाण्यात बुडून कारणीभूत होऊन त्यांचा मृत्यू खून केलाय. मयत दौलत हिरे यांच्यावरही गुन्हा दाखल केलाय. चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रवींद्र चौधरी अधिक तपास करत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भाऊसाहेब अहिरे.